मतदान प्रक्रियेत महत्त्वाचा असणारा फॅक्टर म्हणजे मतदाराने मतदान केल्याची खूण म्हणजेच शाई. मतदाराच्या बोटावर जी शाई लावली जाते ती गेली छप्पन्न वर्षे म्हैसूर येथे बनवली जाते आणि याची अनेकांना माहितीही नसेल. ही शाई सगळ्यात पहिले म्हैसूरचे महाराज कृष्णराज वाडियार यांनी एकोणीसशे सदोतीसमध्ये स्थापन केलेल्या Mysore Inklac and Paint Limited या कारखान्यात बनवली गेली. मात्र या शाईचा पहिला वापर एकोणीसशे बासष्टमध्ये केला गेला. पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना या शाईची आयडिया सुचली आणि त्यानंतर आज तागायत हीच शाई निवडणूक प्रक्रियेत वापरली जाते. Mysore Paints and Varnish Limited या कंपनीमार्फत या शाईचं उत्पादन होतं. या शाईसाठी विशेष फॉर्म्युलाही वापरला जातो. या शाईत पंचवीस टक्क्यांपर्यंत सिल्वर नायट्रेट असतं. हे खूप महागडं रसायन असून हे जांभळ्या रंगाचं असतं. विशेष म्हणजे हे रसायन सूर्यप्रकाशात रंग बदलतं आणि ते सहजासहजी घालवता येत नाही. निवडणुकीसाठी पुरवण्यात येणाऱ्या या शाईची खूप दक्षताही घेतली जाते आणि तिचा चोख हिशोब ठेवला जातो. या शाईच्या एका बाटलीतून जवळपास सातशे ते आठशे मतदारांच्या बोटावर खून करता येते आणि उरलेली शाई निवडणूक कार्यालयात जमा केली जाते आणि नंतर ती नष्ट करण्यात येते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.